आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
शेतकरी संघाचे माजी अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांच्या भाजप प्रवेशाने कागल तालुक्याच्या राजकारणात उलथापालथ. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागल तालुक्याचे वातावरण विविध घडामोडींनी ढवळून निघाले आहे. यातच मुरगुडचे माजी नगराध्यक्ष आणि बिद्री साखर कारखाना उपाध्यक्ष, शेतकरी संघाचे माजी राहिलेले प्रवीणसिंह पाटील हे लवकरच भाजप प्रवेश करणार आहेत. त्यांच्या या प्रवेशामुळे कागल तालुक्यातील राजकारणावरती मोठा परिणाम होणार हे दिसून येत आहे. मुरगुड नगरपालिकेमध्ये पाटील गटाचे वर्चस्व राहिले आहे. नुकतेच त्यांचे ज्येष्ठ बंधू गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील यांनी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये प्रवेश करत मुश्रीफ गटाला बळ दिले होते. मात्र या दोन बंधूंमध्ये गेल्या अनेक वर्षापासून दुफळी निर्माण झाल्यामुळे आता प्रवीणसिंह पाटील काय करणार याच्याकडे लक्ष होते. यानुसार त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन भाजपची वाट धरली आहे. यावेळी स्वागत व प्रास्ताविक सुधीर सावर्डेकर, सुरेश लंबे बांडगे, अमर कांबळे, संपत कोळी मुरगुड, संभाजी गायकवाड, कृष्णात कापशे अवचितवाडी, शिवाजी पाटील यमगे, मारुती कांबळे चिमगाव, संजय भारमल मेतके, अरुण पाटील करड्याळ, सुधीर मसवेकर करंजीवने आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी MB Thanekar, Prakash Patil Bidri, Vinayak Morbale Avchitwadi, यावेळी दिग्विजयसिंह पाटील, सातापा पाटील यमगे, रामचंद्र अंगज, वसंतराव शिंदे, MB Mendke, Balasaheb Suryavanshi, Mahadev Tippe Avchitwadi, Kundalik Bhandavale, Sanjay Morbale. आभार सत्यजित सिंह पाटील यांनी मानले. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.